Hey guys, welcome to our Juristube channel. There is legal tricks and tips for you. मी आज घेऊन आलेले आहे RTI विषयी थोडक्यात माहिती. तर RTI म्हणजे काय? तर Right To Information म्हणजेच माहितीचा अधिकार. हा अधिकार आपल्याला माहितीचा अधिकार अधिनियम 2005 या कायद्याअंतर्गत प्राप्त होतो. तसेच सरकारच्या कोणत्याही संस्थेकडून आपल्याला आवश्यक ती माहिती मिळवण्याचा अधिकारही प्राप्त होतो. या कायद्याची काही उद्दिष्टे आहेत, जसं की भ्रष्टाचार कमी करणे, त्याचबरोबर सरकारच्या कामकाजावरती इनडायरेक्ट लक्ष ठेवणे, त्याचबरोबर ट्रान्सपरन्सी अँड अकाउंटेबिलिटी डेव्हलप करणे. आता ही माहिती कशाच्या स्वरूपात असू शकते? ही माहिती कागदोपत्री स्वरूपात असू शकते किंवा इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये असू शकते. इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये म्हणजे काय? तर CD, desktop, floppy, email, computer किंवा लॅपटॉप अशा कोणत्याही इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असू शकते. जसं की मी सांगितलं की RTI act आपल्याला अधिकार देतो की आपल्याला आवश्यक ती माहिती सरकारकडून मागण्याचा, परंतु त्याला काही एक्सेप्शन्स आहेत. ते एक्सेप्शन सेक्शन 8मध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. जसं की अशी माहिती की जी डिस्प्ले केल्यामुळे राज्याच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होईल, तसेच आर्थिक किंवा वैज्ञानिक हितसंबंधांना धोका निर्माण होईल, किंवा अशी माहिती की जी डिस्प्ले केल्यामुळे न्यायालयाचा अवमान होईल, तसेच विदेशी शासनाकडून मिळालेली कॉन्फिडेन्शियल माहिती सरकार डिस्प्ले करण्यास बंधनकारक राहणार नाही. त्याचबरोबर अशी माहिती की जी डिस्प्ले केल्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होईल. आता RTI खाली अर्ज केल्यानंतर आपल्याला आवश्यक ती फी म्हणजेच कायद्यात नमूद असलेली फी पे करावी लागते, परंतु as per section 7 sub section 5 नुसार दारिद्र्य रेषेखालील लोकांना अशी कोणतीही फी पे करावी लागत नाही. तसेच अर्ज केल्यापासून 30 दिवसाच्या आत आपल्याला माहिती देणे हे सरकारी अधिकाऱ्यांना बंधनकारक आहे. परंतु जर तसं 30 दिवसाच्या आत आपल्याला माहिती मिळाली नाही तर आपल्याला ही माहिती निशुल्क मिळते. तसेच ही माहिती जर 30 दिवसाच्या आत मिळाली नाही किंवा अर्जाचा निकाल लागल्यानंतर आपण पुढील 30 दिवसात अपिलेट अथॉरिटीला अपील करू शकतो. अशाच काही लीगल ट्रिक्ससाठी फॉलो करा ज्युरिस्ट्यूब.